बीड जिल्ह्यात दररोज धक्कादायक घटना घडत आहेत. कधी हत्या तर कधी अपहरण. या घटनांमुळे बीड गुन्हेगारांचे हॉटस्पॉट बनलेले आहे. त्याचबरोबर आजकाल जे नवरा बायको आहेत त्यांच्यामध्ये असं का घडत आहे असा सुद्धा प्रश्न अनेक जणांनी उपस्थित केलेला आहे. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आजकाल नवरा आणि नवरीमधल्या नात्यातील जी दुरी आहे ती वाढतच चाललेली आहे आणि यामुळेच अशा असंख्य घटना घडत आहेत. आता एका नवविवाहित दाम्पत्याने काय केलं आहे पहा. दोन महिनाभरापूर्वीच त्यांचा विवाह झाला होता. मात्र अचानक दोघांनीही ते केल्यानंतर अक्षरशः खळबळ उडालेली आहे. बीडच्या केतुरा येथील एका नवविवाहित जोडप्याने म्हणजेच शुभांगी अक्षय गालफाडे या नवविवाहित तरुणीने दोन मार्चला दुपारी तीन वाजायच्या दरम्यान राहत्या घरात गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. दोन महिन्याभरापूर्वीच त्यांचा विवाह झाला होता. संसार अगदी थोडक्यातच चालू झाला होता. सर्वजण खुश होते. परंतु दोन मार्चला दुपारी तीन वाजता शुभांगीने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. मग दुसऱ्याच दिवशी पती अक्षय गालफाडे याने देखील पहाटे पाचच्या दरम्यान लिंबाच्या झाडाला गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. आता दोघांनीही जीवनयात्रा संपवल्यानंतर अक्षरशः सर्वांनाच धक्का बसला. या घटनेने खळबळ तर मात्र उडालीच. या जोडप्याचे दोन महिन्याभरापूर्वी लग्न झाले होते. लग्न झाल्यानंतर हे जोडपं पुण्यात राहायला गेले होते. मात्र काही दिवसानंतर त्यांच्यात कौटुंबिक कारणावरून वाद झाला होता. वाद झाल्यानंतर हे जोडपे पुन्हा आपल्या मूळ गावी केतुरा येथे परतले. केतुरा परतल्यानंतर पुन्हा त्यांच्यात कौटुंबिक कारणावरून वाद झाला. त्यानंतर तरुणीने आधी आयुष्य संपवण्याचे ठरवले आणि नंतर तरुणानेही गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. या प्रकरणाची माहिती मिळाल्यानंतर बीड ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. नंतर दोन्ही मृतदेह ताब्यात घेतले. तसेच मृतदेह शवविच्छेदनासाठी बीड रुग्णालयात पाठवण्यात आले. शुभांगीचा मृतदेह झाल्यानंतर अक्षय गालफाडे यांना पत्नीच्या कुटुंबाने त्याला धारेवर धरलं. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्याने गावातील लिंबाच्या झाडाला गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. या प्रकरणात दोघांनी आत्महत्या केली का केली याचा शोध सुरूच आहे. घटनेनंतर परिसरात मात्र खळबळ उडालेली आहे. अशी ही घटना समोर येत आहे.